सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव फैसल फहीम मुलानी आहे. आज 15 ऑगस्ट. आपण आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. या दिवशी आपण
आठव आठव.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे.
या दिवशी.
या दिवशी आपण तिरंगी झेंड्याला सलामी देतो आणि राष्ट्रगीत व ध्वजगीत यांचे गायन करतो. सर्वत्र देशभक्तीचे वातावरण असते. या दिवशी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवितात. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. बोला भारत माता की जय. वंदे.
अरे वा.